नमस्कार, आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी प्राजक्ता वर्तक सहभाग घेतला असून आज आपण शतावरी या रानभाजीबद्दल माहिती घेऊन ती कशी बनवायची हे जाणून घेणार आहोत. पावसाळा सुरुवात झालेलीच आहे आणि बाजारात वेगवेगळ्या पद्धतीच्या रानभाज्या अवेलेबल आहेत. त्यापैकीच एक बहुगुणी औषधी वनस्पती शतावरी याबद्दल आपण जाणून घेऊया. शतावरी ही मुख्यतः शेताच्या बांधावर आणि डोंगराळ भागामध्ये उगवते. त्याची जमिनीत पांढऱ्या रंगाची कंद असतात आणि या कंदापासूनच शतावरी कल्प बनवलेलं असतं आणि रानभाज्या या पावसाळ्यातच येत असल्यामुळे त्या वर्षातून एकदा तरी खाल्याच पाहिजे. शतावरीचे उपयोग काय आहेत हे आता आपण जाणून घेऊया. जशा हिरव्या पालेभाज्या, हिरव्या वनस्पती, त्यापैकीच एक महत्त्वाची आयुर्वेदिक गुणाने युक्त अशी ही शतावरी. आणि शतावरीची मुळं विशेषतः औषधांसाठी वापरलेली असतात. तसंच शतावरी ही डोळ्यांसाठी अतिशय उपयोगाची आहे आणि तिचं सर्वात महत्त्वाचं काम स्त्रियांच्या बाबतीत आहे. स्त्रियांना पिरियड्सच्या टायमात जो काही त्रास होतो किंवा इनफर्टिलिटीच्या केसेसमध्ये आणि मुख्यतः शतावरीचं कार्य हे बाळंतिणीला दूध येत नसल्यास त्याच्या मुळापासून शतावरी कल्प बनवलं जातं आणि ते दुधातून प्यायला दिल्यास बाळंतिणीला दूध येतं. सो अशी ही विविध उपयोग देणारी बहुगुणी शतावरीची भाजी कशी निवडायची आणि कशी बनवायची हे आता आपण बघूया. ह्याला असे बारीक बारीक असे काटे असतात म्हणून ही साफ करताना सांभाळून करायची. असा हात पकडायचा असा आणि अशी खेचून सेपरेट करायची आणि ही अशी इझिली साफ होते, ह्याला फार टाईम लागत नाही. आणि अशी देठ काढून टाकायची. बहुगुणी शतावरीची भाजी कशी बनवायची हे आता आपण बघूया. ही शतावरी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून निथळत ठेवून नंतर ही अशी बारीक पानं ही मी कापून घेतलेली आहेत. ही अशी अख्खी ठेवली तरी चालतात, पण मी कापून घेतलेली आहे. काय काय साहित्य घेतलं आहे, इथे मी टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, डाळ्याचं कूट घेतलेलं आहे, इथे मिरची आहे, कढीपत्ता आहे, कस्तुरी मेथी, जिरे, मीठ, मसाला हा घरगुती मसाला आहे, गरम मसाला, हळद आहे, धने पावडर आहे, हिंग आहे, आलं लसूण पेस्ट आणि ओलं खोबरं. आणि त्यामध्ये मी आज मुगाची डाळ टाकणार आहे. जर पालेभाजी आहे मिरचीवर केली तरीही चालेल, पण मी आज डाळ टाकणार आहे. तवा तापलेला आहे आणि आपण तेल घालूया. मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरं, कस्तुरी मेथी, कढीपत्ता फोडणीमध्ये, मिरचीचे 2 तुकडे टाकत आहे, ऑप्शनल आहेत.
जिरं फुललं की याच्यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा हलकासा लाल परतून घेऊया आणि कांदा लवकर शिजण्यासाठी चिमूटभर मीठ घालूया. कांदा लाल होत आलेला आहे. यामध्ये आता आपण आलं लसूण पेस्ट घालूया. शतावरी गुरु असल्याने शरीराला बळ आणि ताकद देण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्यरत असते. ज्यावेळी आपण थकून घरी आलेलो असतो किंवा दीर्घकालीन आजारानंतर आपल्याला ताकद हवी असते ना, अशा वेळी शतावरीचा सूप करून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया. लसणाचा कच्चेपणा जाण्यासाठी आपण थोडंसं परतून घेतलं. आता आपण एक टोमॅटो घातलेला आहे. आता यामध्येच आपण बाकी सारे मसाले आपले घालून घेऊया. हिंग घालते पाव चमचा, पाव चमचा हळद, आपण घेतलेला आहे ते गरम मसाला, मसाला हा घरगुती मसाला आहे, धने पावडर, छान परतवून घेऊया. मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण 1-2 मिनटं परतवून घेऊया. कांदा टोमॅटोला हलकंसं तेल सुटलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण ही भिजवलेली मुगाची डाळ घालूया. छानपैकी परतवून घेऊया आणि आता वाफेवर पाणी ठेवून त्याला 10 मिनटं आपण ही डाळ पहिले शिजवून घेऊया. आता आपण डाळ शिजलाय का बघूया. हे बघा, 80% डाळ आपली इथे शिजत आलेली आहे. आता आपण शतावरीची कापलेली भाजी याच्यात ॲड करूया.
शतावरी आपण आयुर्वेदानुसार बघता शतावरी गुरु शीता तिक्ता सौदवी रसायनी असं म्हटलं आहे. म्हणजे ते गुरु आहे, थोडीशी जड आहे, परंतु त्यामध्ये तिक्त रस आहे आणि गुरु शीत वीर्याची आहे आणि मधुर तिक्त अशी ती आहे आणि तिक्त रस असल्याने ती पाचन उत्तम पद्धतीने करते. ह्या सर्व गुणांमुळे तिचं रसायन हे उत्तम पद्धतीने होत असतं. आता रसायनचा अर्थ असा की सर्व धातूंचं पोषण करून आपल्या शरीराला निरोगी बलवान ठेवण्यासाठी ती मदत करते. ती गुरु असल्याने शरीराला बळ, ताकद देण्यासाठी महत्त्वपणे कार्यरत असते. 2 मिनटं आपण याच्यावर वाफ ठेवूया आणि 2 मिनिटात आपली भाजी शिजेल. शतावरी शिजायला फार वेळ लागत नाही. आपण भाजी चेक करूया. भाजी आपली शिजत आली आहे. यामध्ये आपण ओलं खोबरं टाकूया आणि दाण्याचं थोडंसं कूट. यामध्ये आता आपण शेवटला चवीप्रमाणे मीठ घालतोय. पालेभाजीमध्ये कधीही शेवटला मीठ घालायचं. परतून घेऊया आणि खूप छान असा सुवास दरवळत आहे आणि अशी आपली छान पद्धतीने शतावरीची भाजी आता तयार आहे.